चांगलीच.
त्यानंतर क्रेडिट गॅरंटी स्कीम त्यांनी एम एस एम ई आणि स्टार्टअप लोकांना अ, ची घोषणा केलेली आहे, जी खूप उत्त उत्तम आहे.
दिलेली आहे.
आणि टर्म लोन त्यांना देण्यात येणार आहे वीस करोडपर्यंतचं, जे एम एस एम ई स्टार्टअप यांचं त्याचा त्यांना खूप उपयोग होईल की तुम्ही तीन वर्ष पाच वर्षामध्ये ते लोन फेडा, तुम्हाला वीस करोडपर्यंत लोन देण्यात स्टार्टअपसाठी.
हं. बरं, बरं. आणि ज्या हं. स्टार्टअपसाठीच.
आणि एम हां, तरुणांनाही मोठी संधी असणार आहे.
तरुणांना ही मोठी संधी असणार आहे. कारण त- भारतामध्ये तरुणांची संख्या, तरुणाचा देश समजला जातो आणि स्टार्टअपचं युग आहे आपल्याकडे आता.
संख्या युग आहे. नक्कीच, नक्कीच.
स्टार्टअप खूप म्हणजे छोट्यातल्या ग्रामीण भागातल्या छोट्या छोट्या शहरातही स्टार्टअप आहेत.
येस येस. नाही, म्हणजे ह्याच्यावरती मी अजून सांगतो की पगारापेक्षा काय, सरकारचं असं म्हणणं असतं की तुम्ही उद्योजक व्हा.
हं.
उद्योजक म्हणजे काय, स्वतःची इंडस्ट्री टाका आणि ते अजून आपल्या भारतीयांनाच तुम्ही एम्प्लॉय करा, त्यांना अजून रोजगार द्या, त्यांनी रोजगार अजून वाढतात.
हो. हं. बरोबर आहे. हं.
आपण दुसऱ्यांवर जसं आत्मनिर्भर म्हणतात, आत्मनिर्भर म्हणजे काय की तुम्ही अवलंबून राहू नये.
अवलंबून राहत नाही. हं. हं.
जसं आपण जॉबमध्ये दुसऱ्यांवर अवलंबून राहतो, पण दोन्ही तुम्हाला एकदम काढून टाकलं तर तुम्ही काय कराल?
हं.
त्यासाठी तुम्ही स्वतः उद्योजक जर बनलात तर तुम्ही स्वतः उभं करू शकता, कुठल्याही लिमिटपर्यंत नेऊ शकता.
हं.
जर तुम्ही कष्ट केले, श्रम घेतले तर नक्कीच.
आणि दुस
यासाठी M S M E आणि स्टार्टअप खूप स्टार्टअप खूप महत्त्वाचे आहे.
महत्वाचं आहे. आणि दुसरी महत्वाची घोषणा ठरली की भारताला खेळणी उद्योगातलं जागतिक अ, केंद्र बनवायचं. तर या निर्णयाकडे कसं पाहता? कारण भारतात येणारी जी खेळणी ती मोस्टली चीनमधून येते.
येस, बरोबर, जास्त आहे हे.
चीनचा प्रभाव जास्त आहे भारतीय खेळण्यावर. तर हे आंतरराष्ट्रीय राजकारणावर पण हा निर्णय परिणाम करून जाईल.
नक्कीच नक्कीच. आणि जर एकंदरीत आपल्या पंतप्रधान मोदी सरांचं जर धोरण बघितलं तर त्यांचं पूर्वीपासूनच मेक इन इंडियावरती खूप फोकस राहिलेला आहे की बाहेरची ज्या कंपनीज आहेत त्यांनी इथे येऊन डा डायरेक्ट इंडियन मार्केट कॅप्चर करण्यापेक्षा तुम्ही आज इथे येऊन इथे इंडस्ट्री टाका.
हं. Make in India. हं. हं.
मेक इन इंडिया म्हणजे काय की तुम्ही इथे इंडस्ट्री इथं उत्पादन करा, आम्हाला रोजगार द्या आणि मग तुम्हाला इंडियन मार्केट पण मिळेल.
आम्हाला रोजगार द्या. मिळेल, बरोबर.
हे जे धोरण आहे हे शंभर टक्का.
हं.
टॉईज तुम्ही म्हटले, जसं चायनामधनं आपण बरेच गुड्स मागवतो, नुसतं चायनामधनं टॉईज असं नाही म्हणत, मोबाईल्स होते.
हं. टॉयजच येत नाही, बरंच काही.
आता मोबाईलमध्ये आपण हंड्रेड पर्सेंट मॅन्युफॅक्चरिंग करतोय.
हो. करतोय.
किती चांगली गोष्ट आहे की आपण त्या देशामध्येच आपण सगळं करतोय.
हं.
हेच आत्मनिर्भर प्रत्येक क्षेत्रात व्हायला काहीच हरकत नाही.
नक्की.
त्यामुळे टॉईजमध्ये एक एक गोष्ट क्लस्टर जे तयार करतात, क्लस्टरबद्दल बोलायचं झालं तर आज रेल्वे, रोड हे जे क्लस्टर तयार झाले की ते लाईन एक स्ट्रीमलाईन होऊन जाते, की जेणेकरून काय होईल की बाबा की त्याच्यामुळे प्रगतीच्या मध्ये कोणी येत नाही, ते क्लस्टर तयार व्हायला लागेल.
हं. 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 हं.
आता टॉईजमध्ये सुद्धा ते म्हणतात की आम्ही मॅन्युफॅक्चरिंग टॉईजचा क्लस्टर तयार करू.
हं. अच्छा.
क्लस्टर तयार तयार झाला की जागोजागी आज नुसतंच आपण अर्बन सेक्टर, अर्बन एरिया म्हणत नाही, तर ग्रामीण भागामध्ये पण जर कोणी मॅन्युफॅक्चरिंगची फॅक्टरी टाकली सपोज टॉईजची आणि वाढत गेलं ते, तर आपल्याच लोकांना आज रोजगार मिळणार आहे, जी खूप चांगली गोष्ट आहे.
हं. हं. हं, हं. रोजगार मिळेल आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
त्यामुळे खूप चांगला बाब आहे की असे आपण एक एक स्टेप पुढे जात आहोत.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.